गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो मनालीला आणि आमची बस थांबली इथं.
Hi guys, hi.
चला, आता आपण जाऊ मनालीला, तिथं भेटू.
हाय कर.
इथं आम्ही थांबलेलो जेवायला. बघा, हॉटेल आहे.
हॅलो गाईज.
आणि डोंगर बघा.
हॅलो गाईज, हॉटेलमध्ये लंच करणार होता आणि इथून थेट वाड्यावर.
वाड्यावर. आणि डोंगर बघा. तर काय, आता आपण पोचलो हॉटेलवर. बघा, बस आली आणि आज आमचा दिवसभर प्रवास होता बसमध्ये आणि आता हॉटेलवर पोचलेलो आहोत बघा.
कुणीच बघा आता नाही.
स्वास्तिक ग्रँड मनाली. चला, आतमध्ये दाखवतो. सर्वांचे बॅग उतरतात आणि बघा, आणि अजून दोन बशी बाकी आहेत. आता येतील. आता आम्ही वरती आलेलो आहे. बघा, हा रूम आहे 302. चला, आतमध्ये दाखवतो तुम्हाला. आणि हा रूम आहे बघा, बागेवर ठेवले आम्ही. हे हा बेड आहे आणि एक्स्ट्रा आहे. तर बसायला TV पण आहे बघा. आणि हा बाथरूम इथं आणि हा मिरर पण आहे. बाथरूम बघा.
बघा, काकूसांचा रूम आहे बघा. त्या काकू आणि हा रूम आहे.
हाय.
आणि बघा हे पनीर. आता आपण आलो खाली नाश्ता जेवायला बघा. आणि इथं शाही पनीर आहे, इथं जिरा राईस आहे, रोटी आहे, इथं काय आहे तो काय माहिती नाही. आणि फ्लावरची भाजी आणि इथं काय, इथं दाल तडका आणि इथं सोजाचा हलवा बघा. आता मस्तपैकी जेवू चला. आता आपण कपडे चेंज केले बघा, बर्फाचे कपडे घातले आणि बर्फ बघा.
हॅलो गाईज, तर इथं चाललेला आहे कपड्यांचा शोरूम आहे. त्यांना ना पूर्ण गाव आम्हा पिते दोन काम
आता दुकान आहे बघा, हे कपडे बघा किती आहेत.
आणखी घे.
आता आपण आलो अटल टनलला आणि हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे, बर्फ ही बर्फ. आता अटल टनल इथं पोहोचले आहोत आपण. बर्फ बघा किती पडलाय आणि सर्वजण मौज मस्ती करतात बघा. आणि बर्फ पण खूप पडलाय इथं.
चला दोघं दोघं जण चला. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, ट्रिप ट्रिप, जय जय जय.
बघा बर्फाची नदी आणि फॅमिली आमची फुल मस्ती नाही, सर्व फोटो काढतात बघा. बघा इथं बर्फाचं शिवलिंग बनवलंय आणि
गाईज बघू शकता तुम्ही, आज आम्ही शिवलिंग बनवले आहे आणि दर्शन घ्या सगळे या.
तर काय आता आपण ATV ride करतो बघा.
मापाचं नाही ना. तुला दाखव.
हा बोल
बोल आता बरं आयुष्य.
तर काय ही फॅमिली बघा.
दाखव ना बोल.
तर काय आता आम्ही मदीन आलो बघा डोंगरांवर आणि फॅमिली तिथे आमची गाडीवर ATV मारून.
आता चालू केली तर चालू.
चालूच आहे अरे माझे, चालूच आहे माझ्या वहिनी.
नाव दिसला पाहिजे.
दिसला थोडासा नॉर्मल दिसला. चालूच होते, मी आयसात राहावं लागेल म्हणा. एक बाई त्रास दिला का दुसरी बाई त्रास देते.
असं आजचा दिवस.
चलो.
अमृताहुनी गोड
नाम तुझे.
मन माझे.
केशवा मन माझे केशवा.
काय 10 किलोमीटरचे अटल टनल बघा. आता त्याच्यातून आलो ना मी. तर काय इथं बसमध्ये गाण्याचा भेंड्या चालू आहे बघा.
बँड बाजे वाजतान मांडवादारी, बँड बाजे वाजतान मांडवादारी, आमचे हर्षदाचे हल ले गई दिल मेरा मनचली, खाली वाली खाली वाली खाली वाली, ए खाली वाली खाली वाली खाली ल.
जाऊ बघा, इथं थांबलो ना मी. तर काय बोलतात माहिती नाही, कमेंट करून सांगा. खूपच बघा, 1 2 3 4 आत बघा. हे बघा, हे काय बोलतात, लिफ्ट का काय ते बोलतात.
बोला ते.
तर गाईज,
हाय गाइस, हम लोग पंजाब से सिसु जा रहे हैं और प्लीज़ गाइस इसको सब्सक्राइब करें, लाइक करें और सपोर्ट करें.
आणि हे बाईकवरून आलो पंजाबवर बघा.
हिंदी बोल, हिंदी. तू हिंदी बोल.
रॉकेट बंजन करणार बघा मी आता.
तर बघू शक्या बंजी जम्पिंग करताय मानस. तुम्ही सेन तर बघू शक्या.
फाटली याची.
गाईज, भीती वाटते खूप त्या वरती.
त्याला त्याला.
बोल. लय डेंजर होता. वरती गेलो तर लय भीती वाटली, लय डेंजर आहे.
गाईज, रोपवे आहे बघा ही. रोपवे स्काय आणि बर्फचे डोंगर.
डोंगर लागते एक मुलगा.
आता आपण आलेलो फिरून मनालीशी आणि रूमच्या बाहेरचा व्ह्यू बघा आमचे. किती सुंदर व्ह्यू आहे. बर्फ बघा, बर्फ. आणि आजचा ब्लॉग कसाच वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटू. Bye bye.